माहूर क्षेत्राचं महात्म्य आणि तिथे जाण्याचं महत्त्व. दिव्य गोष्टी. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्णपीठ आणि दत्त संप्रदायातील एक अत्यंत महत्त्वाचं स्थान म्हणजे माहूर, जिल्हा नांदेड. हे ठिकाण शक्ती आणि दत्तभक्तीचा अद्वितीय संगम आहे. महाराष्ट्रात देवीची 3.5 शक्तिपीठे आहेत. तुळजापूर तुळजाभवानी, कोल्हापूर महालक्ष्मी, माहूर रेणुका माता आणि वणी सप्तशृंगी अर्धपीठ. माहूर हे त्यापैकी एक पूर्णपीठ मानले जाते. इथे देवीची शक्ती पूर्ण रूपाने जागृत आहे. हे स्थान परशुरामाची आई रेणुका माता हिचे मुख्य स्थान आहे. इथे देवीच्या दर्शनाने भक्ताला आईच्या कुशीत आल्यासारखी सुरक्षितता आणि प्रेम मिळते. माहूरच्या गडावर रेणुका मातेची जी मूर्ती आहे ती पूर्ण देहाची नसून फक्त मुख स्वरूपाची आहे. याला तांदला म्हणतात. परशुरामाने जेव्हा वडिलांच्या आज्ञेवरून आईचं मस्तक धरा वेगळे केले, तेव्हा तिचं मस्तक या गडावर पडले आणि धड दुसरीकडे गेले अशी आख्यायिका आहे. त्यामुळे इथे फक्त मुखाची पूजा होते. शेंदूर चर्चित आणि डोळ्यांत तेजस्वी भाव असलेली ही मूर्ती पाहताच भक्त नतमस्तक होतो. दत्त संप्रदायात गाणगापूर, नरसोबाची वाडी ही स्थाने नंतरची आहेत, पण माहूर हे भगवान दत्तात्रेयांचं मूळ रूप जन्मस्थान मानले जाते. इथेच अत्री ऋषी आणि सती अनुसूया यांचा आश्रम होता. अनुसूया मातेच्या पातिव्रत्याची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश इथे आले आणि त्यांचं बाळ झाले. त्यामुळे दत्तभक्तांसाठी हे स्थान काशी इतकेच पवित्र आहे. इथे दत्तात्रेयांचा जन्म झाला म्हणून याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दत्त महाराजांचा दिनक्रम खूप रंजक आहे. ते स्नानाला काशीला असतात, भिक्षा मागायला कोल्हापूर किंवा गाणगापूरला असतात, जेवणाला पांचाळेश्वरला असतात, पण रात्री झोपायला ते न चुकता माहूरगडला येतात. माहुरी निद्रा असं म्हटले जाते. त्यामुळे रात्रीच्या वेळी या गडावर साक्षात दत्त महाराज विश्रांतीसाठी येतात अशी श्रद्धा आहे. इथे केलेली संध्याकाळची आरती आणि सेवा थेट महाराजांपर्यंत पोहोचते. रेणुका मातेच्या मंदिरापासून थोड्या अंतरावर दुसऱ्या शिखरावर सती अनुसूया मातेचं मंदिर आहे. हे तेच ठिकाण आहे जिथे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश भिक्षा मागायला आले होते आणि अनुसूया मातेने त्यांना आपल्या तपोबलाने लहान बाळ बनवले होते. हे स्थान स्त्री शक्ती आणि पातिव्रत्याचं सर्वोच्च प्रतीक आहे. इथे दर्शनाला गेल्यावर मनातील विकार नष्ट होतात आणि चित्त शुद्ध होते.
माहूरगडावर मातृतीर्थ नावाचा एक पवित्र तलाव आहे. परशुरामाने जेव्हा आईची हत्या केली वडिलांच्या आज्ञेमुळे, तेव्हा त्यांच्या कुऱ्हाडीला लागलेले आईचं रक्त कितीही धुतले तरी जात नव्हते. शेवटी या तीर्थात कुऱ्हाड धुतल्यावर ती स्वच्छ झाली आणि परशुराम मातृहत्येच्या पापातून मुक्त झाले. त्यामुळे या तीर्थाला पापनाशक मानले जाते. इथे स्नान केल्यावर किंवा हे पाणी प्रोक्षण केल्यावर ब्रह्महत्या आणि इतर महापापे नष्ट होतात अशी मान्यता आहे. माहूर हे स्थान जगाला आईचं महत्त्व शिकवते. परशुरामाने जरी आईला मारले असले तरी त्यांनी वडिलांकडून वरदान मागताना माझी आई मला जिवंत हवी आहे आणि तिला माझ्या हातून तिचा वध झाल्याचे स्मरणात राहू नये हेच मागितले. परशुरामाची मातृभक्ती इथे दिसून येते. आजही परशुराम रोज रात्री अदृश्य रूपाने आपल्या आई रेणुकेच्या भेटीसाठी गडावर येतात असे मानले जाते. रेणुका मातेला नैवेद्य म्हणून विड्याचा म्हणजेच तांबुलाचा मान खूप मोठा आहे. देवीला खायचा पानाचा विडा अर्पण करण्याची प्रथा इथे आहे. असे मानले जाते की जेवल्यानंतर देवीला विडा खूप आवडतो. भक्तांनी अर्पण केलेला विडा प्रसाद म्हणून ग्रहण केल्यास मुखाचे आणि पोटाचे विकार दूर होतात. हा प्रसाद घेताना एक वेगळेच समाधान मिळते. माहूरगड हा एका शिखराचा नसून तो तीन प्रमुख शिखरांचा समूह आहे. एका शिखरावर रेणुका माता, दुसऱ्या शिखरावर भगवान दत्तात्रेय आणि तिसऱ्या शिखरावर अनुसूया माता विराजमान आहेत. या तीनही शिखरांचे दर्शन घेतल्याशिवाय माहूरची यात्रा पूर्ण होत नाही. या तीन शिखरांवर फिरताना होणारा निसर्ग प्रवास आणि तिथली आध्यात्मिक स्पंदने मनाला ताजेतवाने करतात. रेणुका मातेच्या मंदिरापासून काही पायऱ्या चढून गेल्यावर दत्त शिखर लागते. इथे दत्तात्रेयांची मूर्ती आहे. अनेक ठिकाणी आपण तीन मुखी दत्त पाहतो, पण इथे एकमुखी दत्तप्रभूंचे दर्शन घडते. हे स्थान खूप जागृत आहे. नाथ संप्रदायातील नवनाथांनी आणि अनेक सिद्धांनी या शिखरावर तपश्चर्या केली आहे. इथे बसून केलेले ध्यान खूप खोल लागते. ज्योतिषशास्त्रानुसार आणि आध्यात्मिकदृष्ट्या माहूर हे स्थान खूप शुभ मानले जाते. साडेतीन शक्तिपीठांप्रमाणेच हे एक जागृत केंद्र असल्याने इथे घेतलेला कोणताही संकल्प पूर्णत्वास जातो. विशेषतः नवरात्रीमध्ये आणि दत्त जयंतीला या ठिकाणी प्रचंड गर्दी असते. या काळात इथे केलेली सेवा हजार पटीने फळ देते.
रेणुका माता ही रोगनिवारक देवी मानली जाते. विशेषतः त्वचा रोग, कोड किंवा न भरणाऱ्या जखमा असलेल्या रुग्णांनी माहूरला येऊन सेवा केल्यास त्यांना आराम मिळतो. तसेच ज्यांच्या घरात सतत आजारपण आहे, त्यांनी देवीला साडी चोळी अर्पण करून साकडे घातल्यास घरातील आरोग्य सुधारते. ही देवी भक्ताच्या आयुष्यातील आरोग्याचे संकट दूर करते. माहूरच्या पायथ्याशी किंवा परिसरात परशुराम मंदिर आणि कुंड आहे. एक विशेष गोष्ट म्हणजे हिंदू धर्मात साधारणपणे अंत्यसंस्कार स्मशानात होतात, पण माहूर क्षेत्रात मातृतीर्थ परिसरात श्राद्ध किंवा पितृकार्य करण्यास विशेष महत्त्व आहे. ज्यांना अकाली मृत्यू आला आहे, त्यांच्या शांतीसाठी इथे विधी केले जातात. परशुरामाने स्वतः आपल्या आईचे अंत्यसंस्कार किंवा श्राद्धविधी इथे केले होते, अशी एक कथा आहे, जरी ती पुन्हा जिवंत झाली तरी. त्यामुळे पितृदोषासाठी हे एक महत्त्वाचे ठिकाण आहे.
माहूर क्षेत्राच्या इतिहासात कामधेनू गायीला खूप महत्त्व आहे. पुराणानुसार माहूरगडावर महर्षी जमदग्नी, परशुरामाचे वडील, यांचा आश्रम होता आणि त्यांच्याकडे साक्षात इंद्रदेवाची कामधेनू गाय होती. या गायीमध्ये असे सामर्थ्य होते की ती एका क्षणात हजारो लोकांसाठी जेवण आणि हव्या त्या वस्तू निर्माण करू शकत असे. याच कामधेनूच्या लोभापायी राजा सहस्रार्जुनाने जमदग्नी ऋषींवर हल्ला केला होता, ज्यामुळे पुढे परशुरामाचा अवतार कार्य घडले. अशी श्रद्धा आहे की जरी ती कामधेनू गाय आता तिथे नसली, तरी तिची सुप्त शक्ती आणि प्रभाव आजही माहूर क्षेत्रात टिकून आहे. त्यामुळेच माहूरगडावर जाऊन जी व्यक्ती मनापासून कोणतीही इच्छा व्यक्त करते, ती इच्छा कामधेनूच्या आशीर्वादाने पूर्ण होतेच. हे स्थान इच्छापूर्तीसाठी अत्यंत जागृत मानले जाते. भक्तांच्या हाकेला धावून जाण्याची तत्परता या मातीत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.